अकोला जिल्ह्यातून खळबळजनक घटना समोर आली आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला अकोल्यावरून एस टी बसने गावाकडे परतत होती. ही वृद्ध महिला दाळंबी येथे राष्ट्रीय महामार्गावर बसमधून उतरली आणि त्या सुनसान जागी पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं काय घडलं? अकोला बस स्थानकवरून अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला काल दुपारी एस टी बसनं दाळंबी गावाला जाण्यासाठी निघाली होती. दुपारी सव्वा दोन वाजता दाळंबी गावात असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर वृद्ध महिला पोचली आणि तिथे उतरली. त्यानंतर गावाकडे पायी निघाली. त्यावेळी तिघे जण दुचाकीने आले. या तिघांनी गावात सोडून देतो असं सांगत शेत शिवारात घेऊन गेले. या तिघांपैकी एकाने तिच्यावर बळजबरीने अत्याचार केला. तसेच अत्याचार केल्याचा गुन्हा कोणाला सांगितल्यास जीवे ठार मारू अशी धमकीही वृद्ध महिलेला देण्यात आली. या घटनेदरम्यान गावातीलच दोन लोक रस्त्यावरून जात होते. त्यामुळे या वृद्ध महिलेने आरडाओरड सुरू केली. या वृद्ध महिलेचा आवाज कानावर पडताच दोन्ही व्यक्तींनी शेताकडे धाव घेतली. त्यानंतर अत्याचार करणारा व्यक्ती घटनास्थळावरून पळ काढला. गावातील दोन्ही व्यक्तींनी वृद्ध महिलेला सुखरूप घरी सोडलं. त्यानंतर या वृद्ध महिलेने तिच्यासोबत घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितला. यानंतर कुटुंबियांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन गाठलं. या घडलेल्या प्रकरणाबद्दल तक्रार पोलिसांनी गुन्हे दाखल करत आरोपींचा शोध सुरू केलाय.